पुढे थोडं थोडस पुढे, तुम्ही पुढे.
महेश देशमुख.
सर सर मध्ये बघा.
महेश देशमुख.
Everybody clear? Mahesh Deshmukh, एक मुद्दा स्पष्ट करा की काय बघाल तुम्ही आजच्या कोर्टातल्या सुनावणीकडे? म्हणजे मराठा समाजाला दिलासा, राज्य समाजाला दिलासा का कुणबी समाजाला?
याच्यामध्ये आज असं झालेलं आहे की शासन निर्णय जो 2/9/1925चा इश्यू झालेला आहे, त्या शासन निर्णयामध्ये मराठवाडा प्रांतातील जे काही कुणबी समाज आहे आणि त्यांच्या गॅझेटियरमध्ये ज्या नोंदी सापडल्यात त्याच्या आधारे जी लोक <clears throat> शहरात स्थायिक झालेली आहेत, ज्यांनी आपली मूळ वसतिस्थानं सोडलेली आहेत, त्यांना त्यांच्या नोंदी माहीत नसल्यामुळे हा जो शासन निर्णय जारी झालेला आहे तो माननीय संदीप शिंदे समितीच्या आधारे जारी झालेला आहे. आणि अशा लोकांना त्यांच्या गावाकडे जाऊन प्रमाणपत्र काढताना,
या कॅमेराकडे.
त्यांना आपल्या गावाकडे जाऊन प्रमाणपत्र काढताना शासनाने हा जो शासन निर्णय काढलेला आहे तो एका प्रकारे जे सक्षम प्राधिकारी आहेत, ज्यांना जात प्रमाणपत्र देण्याचे अधिकार आहेत, त्यांना एका प्रकारे या ठिकाणी योग्य तो निर्णय घेण्याकरिता हा शासन निर्णय जारी केलेला आहे. आणि त्या बाबतीमध्ये हा शासन निर्णय कुठल्याही एका विशिष्ट समाजाला फायदा व्हावा या हेतूने दिलेला नाहीये. केवळ त्यामध्ये मराठा समाजाचा उल्लेख केलेला असल्यामुळे तो एक कल्ली असा अजिबात नाही. माननीय उच्च न्यायालयाच्या आजच्या सुनावणीमध्ये माननीय उच्च न्यायालयाने यामध्ये शासनाला त्यामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल करण्याची मुभा दिली असून 4 आठवड्याचा कालावधी दिलेला आहे. परंतु आज रोजी माननीय उच्च न्यायालयाने त्यामध्ये कुठलाही अंतरिम आदेश दिलेला नाहीये.
हो, पण आता 4 आठवड्यानंतर उच्च न्यायालय स्थगितीचा आदेश देऊ शकतं असा एक आशावाद या पूर्ण याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी व्यक्त केला.
नाही, आज जोपर्यंत त्यामध्ये कुठलंही प्रतिज्ञापत्र दाखल होत नाही, शासनाची भूमिका स्पष्ट होत नाही, म्हणजे या याचिकांना मध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्या बाबतीत जोपर्यंत शासनाचा त्यामध्ये कुठलंही प्रतिज्ञापत्र येत नाही तोपर्यंत यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने कुठली अंतरिम भूमिका घेतली असं म्हणता येणार नाही. यावर आजही कुठला म्हणजे कोणत्याही प्रकारची माननीय उच्च न्यायालयाने भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. पुढील सुनावणी अंती माननीय उच्च न्यायालय प्रकरण अंतिमरित्या देखील ऐकू शकतं किंवा अंतरिम हुकमावर देखील ऐकू शकते. त्यामुळे आजची सुनावणी फक्त अर्जदारांचं म्हणणं विचारात घेऊन व मान्य व शासनातर्फे महाधिवक्त्यांचं त्याच्यामध्ये ज्या याचिकांमध्ये जो अंतरिम हुकूम मागितला आहे व अंतिम हुकूम मागितलेला आहे त्यामध्ये त्यांनी विरोध केलेला असल्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने त्यामध्ये प्रतिज्ञापत्र येणे आवश्यक आहे अशी भूमिका घेऊन आजची सुनावणी तहकूब केलेली आहे.
धन्यवाद सर. या हिंदीमध्ये.
हे घ्या, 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 हे घ्या,
हे बूम बूम बूम, हे बूम लावा, हे बूम लावा ना. एक मिनिट, एक मिनिट.
हे एनडीटीव्हीचं पण द्या.
अरे ये ऋतिक, बूम
आज की
कार्यकर्ता इकडे या.
थांबा थांबा जरा, पकड पटकन कॅमेरा.
हे पकड दोन्ही हाताने द्या, दोन्ही हाताने घे, हेच घ्या.
आज की हियरिंग में माननीय उच्च न्यायालय ने जो आप 5 याचिका आज दायर हुई थी, उसमें आज हियरिंग हुई. उसमें मोटे तौर पर शासन ने जो शासन निर्णय जारी किया हुआ है, वो शासन निर्णय कैसा अयोग्य है, इस तरह से जो पिटिशनर है उनकी ओर से आज आर्ग्यूमेंट किए गए, उसको माननीय महाधिवक्ता जी ने उसको अपोज किया और इसलिए अगली सुनावनी माननीय उच्च न्यायालय ने इस प्रकरण में जो एफिडेविट है बहुत जरूरी है शासन की ओर से, इसलिए आज की जो हियरिंग है वो माननीय उच्च न्यायालय ने 4 हफ्ते आगे रखी हुई है और आज के तारीख में कोई भी इंटरिम माननीय उच्च न्यायालय ने दिया हुआ नहीं है. अगली तारीख पे शासन प्रतिज्ञा पत्र आने के बाद में माननीय उच्च न्यायालय उसमें अंतिम सुनावनी भी कर सकता है या इंटरिम लीव पे भी सुनावनी कर सकता है और जो भी हियरिंग होगी वो अगली 4 हफ्ते के बाद होगी. इसलिए आज के तारीख में कोई अंतरिम हुक्म जारी किया गया नहीं है.
चलो.
ओके ना?
सेवा वाले का नंबर लेना है.
ए भाऊ.
भाऊ, व्हिज्युअल ठेवते ना.